देशातला सर्वश्रेष्ठ पैलवानच्या पंक्तीतला एक पैलवान सोलापूर जिल्ह्यात बाजी असताना पण नातपुट्यामध्ये घुटना ठेवून विजय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आई महाटाचा शेर बचाव करताना दिसतोय वाघाच्या काना आतापर्यंत कुठे केलेले आहे अख्खा देश सुंदर कुस्ती सुंदर मैदान शंभू महादेवाचा भंडारा नातरपुतेची कुस्ती कमिटी ती नातरपुत्र का कौतुका पात्र ठरत आहे नगरी शंभू महादेवाच्या पावन फर्शाला नगरी ओ ओटना आणि देतात परत पुन्हा मेघ घोटना देशातला सर्वश्रेष्ठ च्या पंक्तीतला एक परिवान सोलापूर जिल्ह्यात माझी असताना कातपुत्यामध्ये दादा शेडके महाट केली घोटाळा ठेवून विजय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि महाटाचा शेर बचाव करताना दिसतोय वाघाच्या काळात आतापर्यंत कुठे केलेली आहे अक्का देश पाहतोय महाराष्ट्र पाहतोय परत घोटाळा आणि एकशे बत्तीस किलोचा घोटाळा मानेवर सोसणं जावी त्याच्या औषित तेव्हाच कळे आणि संपलेल्या गोष्टीमध्ये हिंदुस्थान सर्वश्रेष्ठ परिवारावर एक